सायबेज आशा ट्रस्ट पुणे या कंपनीने सामाजिक बांधिलकी जपत येरवडा मध्यवर्ती कारागृह येथे बंद्यांच्या भेटीला येणाऱ्या नातेवाईक, वकील यांच्यासाठी CSR फंडातून अत्याधुनिक व सर्व सोयीसुविधांयुक्त प्रतीक्षालयाचे बांधकाम केले व त्याचे उद्घाटन श्रीमती स्वाती साठे, कारागृह उपमहानिरीक्षक, पश्चिम विभाग पुणे, अरुण नथानी, मुख्य कार्यकारी अधिकारी, सायबेज सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड, रितू नथानी, संचालिका, सायबेज सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड यांच्या हस्ते व कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. प्रतीक्षालयामध्ये बंद्यांचे नातेवाईक, वकील यांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, मुलाखत नावनोंदणी कक्ष, सहाय्य कक्ष, हिरकणी कक्ष, उपहारगृह, पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर कूलर, भेटीस येणाऱ्या बंद्यांचे महिला व पुरुष यांच्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, बंदी भेटीची माहिती देण्यासाठी TV संच इत्यादी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. सदर उपक्रमासाठी सुहास वारके, अपर पोलीस महासंचालक, महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य पुणे, डॉक्टर जालिंदर सुपेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक, महाराष्ट्र राज्य, श्रीमती स्वाती साठे, कारागृह उपमहानिरीक्षक पुणे यांचे मार्गदर्शन लाभले. यासाठी सुनील डमाळ, अधीक्षक, येरवडा मध्यवर्ती कारागृह, नितीन वायचळ, प्राचार्य, दौलतराव जाधव तुरुंगाधिकारी प्रशिक्षक महाविद्यालय, PP Kadam, अतिरिक्त अधीक्षक, डॉक्टर भाईदास ढोले, उपअधीक्षक, RE Gaikwad, उपअधीक्षक, आनंदा एस कांदे, वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या,
पण सायबेज कंपनीने त्यांच्या CSRमधनं मदत केली, कारण जसं तुम्ही बघू शकता की कैदी रस्त्यावर, कैद्यांचे नातेवाईक रस्त्यावर उभे राहतात, लहान मुलं बरोबर असतात, योग्य सुविधा नाही आहे आणि 7,000ची क्षमता आहे येरवडा जेलमध्ये, त्यामुळे भेटीकरता तासन तास लागतात. तर त्यांना एक डिसेंट सुविधा, डिग्निटीवाली सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे आणि तो आज यशस्वी झाला आहे असं म्हणता येईल.
वेळ कशी असेल याची?
याची वेळ जे कारागृह नियमावलीप्रमाणेच असेल, सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. त्याच्यात काही बदल नाही आहे, फक्त स्थानामध्ये बदल केला आहे आणि सोयी सुविधा चांगल्या केलेल्या आहेत.
याचे प्रतीक्षालयाचा मेंटेनन्स कोण करणार भविष्यात?
जेलच करेल, येरवडा जेलच करेल याचं.
जे लोक येत नाही भेटायला त्यांना काय सांगणार?
जे लोक भेटायला येणार नाही त्यांना आता सांगू की आता लॉंग वेटिंग आज नाही आहे, कम्प्युटरमधनं सगळं पटापट हे होतं. थांबावं जरी लागलं तरी सुविधा चांगली आहे, तर तुम्ही आपल्या नातेवाईकांना भेटायला या, कारण सुटल्यानंतर तुमचं कुटुंब हीच आशा असते कोणाही व्यक्तीकरता. आम्हाला सुद्धा आता ऑफिसमधनं घरी जाताना कुटुंब आहे म्हणून एक होप आहे, तर तुम्ही आपल्या कैद्यांना भेटायला या.
सायबेज कंपनीचे आभार थोडक्यात.
सायबेज कंपनीचे मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांच्या मदतीशिवाय हे इन्फ्रास्ट्रक्चर उभारणं शक्यच नव्हतं.
अधिकारी, कर्मचारी आणि माझे मित्र, माझे बॅचमेट डमाळ सर.
आम्ही 92 साली इथे जॉईन झालो होतो. 92 समोर ट्रेनिंग झालं, नंतर पोस्टिंग वेगवेगळ्या ठिकाणी झाली, येरवडा पण केलं. परंतु हे जे आता एवढं मोठं भव्य काम झालंय ते अत्यंत म्हणजे जबरदस्त आणि खूप चांगलं आणि आवश्यक असणारं काम झालं. पूर्वी टोटल खूप कमी होती, 2,500, 3,000, फार फार तर 4,000 पर्यंत होती. आज हा 6,500च्या पुढे गेला. भेटायला येणारे लोक पण बरेच झाले. त्यामुळे खरं सायबेज कंपनीच्या आम्ही कारागृह खात्याच्या वतीने अत्यंत ऋणी आणि आभारी आहे की त्यांनी एवढं मोठं इकडे उभं केलं. हे जेव्हा चालू केलं, मला वाटतं नक्कीच 2-3 वर्ष लागतील. मी ढमाळ साहेबांना विचारलं, अरे म्हणलं कोणाकडे, PWD कडे आहे का? ते म्हणले नाही नाही, तेच करतात. म्हणलं मग लवकर होईल, कारण ज्या पद्धतीचं स्ट्रक्चर आणि जे काम चालू होतं, आम्ही जाता येता बघायचो, म्हणजे खूप मोठी खोदाई. ते मॅडम बोलले की पहिलं जे कंडिशन इथली अत्यंत खराब होती, तर त्या मानाने खरंच एवढं फास्ट आणि एवढं चांगलं काम झालं आणि उत्कृष्ट दर्जाचं काम झालंय. सगळ्यात महत्वाची गोष्ट की जसं त्यांनी सांगितलं की आता आम्ही तुम्हाला दिलं, तुम्ही हे करा, आमच्या डमा साहेब, त्यांची टीम आणि कारागृह खातं पुढे चालूच राहणार आहे. तर नक्कीच आपलं नाव आणि हे जे गोष्टी केलं गेलं ते नक्कीच शिल्लक राहील. त्यासाठी मी आपले धन्यवाद म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.